महत्त्वाचा विचार म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
बाबासाहेब आंबेडकर यांचं व्यक्तिमत्वच अफाट होतं असं आपण म्हणू शकतो.
ते न्याय हे आहे आणि न्यायासाठीच स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं संपूर्ण जीवन, आपला संपूर्ण संघर्ष, जो चवदार तळे सत्याग्रह झाला होता, त्याच्यानंतरचा जो काळाराम आणि the problem of the rupee, its origin and solutions.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय निर्मित जयमहाराष्ट्र या कार्यक्रमात मी डॉक्टर मृण्मयी भजक आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक क्रांतीसूर्य, दलितांचे उद्धारक, स्त्रियांचे उद्गाते, घटनेचे शिल्पकार अशा वेगवेगळ्या आयामांनी आपण त्यांना ओळखतो. त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आजचा खास कार्यक्रम आहे. यासाठी आपल्याबरोबर आहेत बार्टीचे महासंचालक श्री सुनील वारे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात आपलं अगदी मनापासून स्वागत करते. सर, तुम्ही काय सांगाल या महापरिनिर्वाण दिनानिमित्त? खरं तर नेहमीच हा दिवस हा एक वेगळा दिवस, आपल्या भारतातला एक ऐतिहासिक दिवस म्हणून गणला जातो. ह्याचं महत्त्व काय सांगाल तुम्ही?
6 डिसेंबर 1956 रोजी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं होतं, त्यावेळी चैत्यभूमी इथं त्यांचा अंतिम संस्कार करण्यात आला होता आणि संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून 5 लाखापेक्षा जास्त अनुयायी तिथे एकत्रित आले होते. आणि त्याच्यानंतर दरवर्षी कुणीही निमंत्रण न देता स्वतःहून सगळे अनुयायी दरवर्षी 6 डिसेंबर रोजी चैत्यभूमी इथं येत असतात. आणखीन आपला तो जो उद्धारकर्ता आहे, आपले संविधानकार जे आहेत किंवा आपल्या एवढा जो महान विद्वान आणि क्रांतिसूर्य असं ज्यांना म्हटलं जातं, महामानव असं म्हटलं जातं, त्यांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण देशातून लोक इथे येत असतात.
नक्कीच सर. आणि मला असं वाटतं की ती एक ऐतिहासिक घटनाच असते, कारण तुम्ही जसं म्हणालात तसं की कुठलंही आमंत्रण नसतं आणि एका ओढीने हे सगळे लोक, लाखो खरं तर तिथे अनुयायी येत असतात. आणि आज आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अनेक पुस्तकं आज आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यांनी अनेक उत्तमोत्तम विचार नवीन पिढीला दिलेले आहेत, जे आजच्या नवीन पिढीने देखील उपयोगात आणायला पाहिजेत. तर तुम्हाला काय वाटतं की सगळ्यात महत्त्वाचे विचार तुम्ही कोणते सांगाल की जे नवीन पिढीसाठी उपयोगी ठरू शकतात आज?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे अनेक विचार दिलेले आहेत त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा विचार म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
आणि हा जो विचार आहे तो अगदी सर्वसामान्य माणसाला लागू होणारा असा विचार आहे. तसंच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याच्यानंतर संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा जो विचार दिला आहे आणि त्याच्या पुढचा विचार जो तथागतांच्या मार्गाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो दिला आहे तो प्रज्ञाशील आणि करुणेचा आहे आणि तो सुद्धा विचार आपल्या सगळ्यांना व्यक्तिमत्व विकासाच्या एका विशिष्ट पातळीवर लागू होतो असं मला वाटतं.
नक्कीच सर. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं व्यक्तिमत्वच अफाट होतं असं आपण म्हणू शकतो, कारण आपण कल्पनाही करू शकणार नाही अशा परिस्थितीतून ते शिकले आणि फक्त शिकले नाहीत तर परदेशात जाऊन तिथे त्यांनी अभ्यास केला, पुन्हा ते भारतात आले आणि त्यांनी एक इतिहास घडवलेला आहे. न्याय, समता, बंधुता ही देखील त्यांची एक शिकवण आहे. तर त्याबाबत तुम्ही काय सांगाल, विशेषतः आजच्या काळाच्या अनुषंगाने?
भारतीय संविधान दिनाचा 75वा दिन आपण सगळ्यांनी संपूर्ण देशभर साजरा केला आहे आणि त्याच्याच अनुषंगानं संपूर्ण देशभर संविधानाच्या अमृत महोत्सवाचे कार्यक्रम होत आहेत. त्या संविधानाच्या अमृत महोत्सवात आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे संविधानाच्या प्रस्ताविकेचं वाचन करतो आणि त्याच्यात पहिलं येणारं मूल्य हे न्याय आहे. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही त्याच्यानंतर येणारी मूल्य आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संपूर्ण जीवन जे आहे ते सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायासाठीचं जीवन असल्यासारखं त्यांचं जीवन आहे. आणि न्याय हे तत्त्व म्हणजे समता, बंधुता किंवा इक्वॅलिटी ह्या सगळ्या गोष्टी तेव्हाच अस्तित्वात येतात की जेव्हा न्याय असेल, आणि जर का न्याय नसेल तर स्वातंत्र्य, समता, बंधुता या अस्तित्वात असल्या काय आणि नसल्या काय त्यांना विशेष फरक पडत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं मूल्य की जे आपल्या संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये सुद्धा जे पहिलं मूल्य आहे ते न्याय हे आहे आणि न्यायासाठीच स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं संपूर्ण जीवन, आपला संपूर्ण संघर्ष हा त्यांनी न्यायासाठीच केलेला आहे असं मला वाटतं.
खरं आहे सर. आपण जेव्हा सामाजिक न्याय म्हणतो, सामाजिक न्याय, समता आणि शिक्षण, तर याबद्दल थोडंसं आम्हाला सविस्तर सांगा ना.
सामाजिक न्याय याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संघर्ष केला त्याच्यामधला महत्त्वाचा जो लढा आहे की ज्याला आपण महाडचा मुक्तीसंग्राम असं म्हणतो. 20 मार्च 1927 रोजी महाड येथील जो काही सत्याग्रह झाला होता, महाडचा चवदार तळे सत्याग्रह, तो सुद्धा त्यांचा एक सामाजिक लढाच होता. आणखीन म्हणजे अगदी चक्क कुत्र्या मांजरांना जी पाणी पिण्याची परवानगी होती ते पाणी माणसांना, आपल्यासारख्या माणसांना पिण्याची परवानगी नव्हती आणि त्याच्यासाठीचा तो लढा होता. किंबहुना त्या लढ्याचे सुद्धा 3 प्रकारचे टप्पे होतात. म्हणजे तात्कालीन मुंबई सरकारच्या कायदेमंडळानं संपूर्ण पाणवठे सर्वांसाठी खुले करण्याचा कायदा संमत केला होता. तसेच 4 जानेवारी 1923 रोजी महाड नगरपालिकेने सुद्धा सर्व पाणवठे सर्वांसाठी मुक्त करण्याचा ठराव एकमतानं पास केला होता आणि त्याचाच एक पुढचा भाग म्हणून तो जो चवदार तळे सत्याग्रह झाला होता.
त्याच्यानंतरचा जो काळाराम मंदिर सत्याग्रह जो झाला तो सुद्धा त्यांचा हा जो सामाजिक न्यायाचा जो लढा आहे त्याचेच ते भाग होते. आणखीन संविधान लिहितानासुद्धा त्यांनी हा जो न्याय, सामाजिक न्याय हा जो विषय आहे तो त्यांनी संविधानामध्ये सुद्धा मांडला आहे. किंवा आर्टिकल 17च्या अनुषंगानं त्यांनी अस्पृश्यतेचं निवारण कायद्यानं जे संविधानानंच जे नष्ट केलं आहे तो सुद्धा त्याचाच भाग आहे असं मला वाटतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळे लढे झाले, त्यात असंख्य लोक सहभागी झाले संपूर्ण भारतभरातून आणि त्याच्यातून एक कुठेतरी एक चळवळ सुरू झाली, वाटचाल सुरू झाली आणि अर्थातच त्याचे परिणाम, चांगले परिणाम नंतर आपल्याला बघायलाही मिळाले. सर, शिक्षणाबाबत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मत होतं की सगळ्यात आधी होतं की शिका, तर हे शिक्षण सगळ्यांपर्यंत पोहोचावं, सगळ्यांना मिळावं, विशेषतः उच्च शिक्षण सगळ्यांना मिळावं, हा त्यांचा एक विचार होता. आणि आज बार्टीमार्फत कशा पद्धतीने हे शिक्षणाचं तत्व जपलं जात आहे?
मॅडम, जो मघाचा प्रश्न होता महाडचा जो मुक्तीसंग्राम, त्याच्याबद्दल बार्टीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या माध्यमातून जे उपक्रम होते त्याच्याबद्दल मी थोडंसं अगोदर बोलतो.
जरूर सर.
महाड इथं जे आपलं राष्ट्रीय स्मारक आहे शासनानं बनवलेलं, तिथं ते सध्या बार्टीच्याच नियंत्रणात आहे आणि त्याचं मॅनेजमेंट बार्टीकडे असतं. आणि 1927 साली जो सत्याग्रह झाला होता त्याला 2027 रोजी 100 वर्ष होतील. त्याच्या अनुषंगानं आपण महाडच्या राष्ट्रीय स्मारकाचं एक वेगळं वेबसाईट बनवलेलं आहे.
बरं.
आणि महाडचा जो मुक्तीसंग्राम आहे तो संपूर्ण देशभर किंवा विश्वभर पसरावा याच्या अनुषंगानं आपण जो महाडचा मुक्तीसंग्राम आहे त्याचा वेगवेगळ्या भाषामध्ये आपण तो सर्व लोकांना उपलब्ध करून देतो आहोत. आणि सध्या तो मराठी, हिंदी, इंग्रजी, कन्नड आणि तामिळ भाषेत तो उपलब्ध आहे. गेल्या वर्षी आपण ते कन्नड भाषेतलं जे वेबसाईट उपलब्ध करून दिलं होतं त्याच्यासाठी डॉक्टर आंबेडकर रिसर्च इन्स्टिट्यूट बेंगलोर त्याच्या ज्या संचालक आहेत त्या स्वतः उपस्थित होत्या आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण ते कन्नडमधलं जे महाडचा मुक्तीसंग्राम आहे तो सर्व लोकांना उपलब्ध करून दिला होता. आणि तशाच प्रकारे आपण भारतीय विविध भाषामध्ये तो सर्व लोकांना उपलब्ध करून देणार आहोत. आणखीन त्याच्या अनुषंगाने जे झुंबरलाल कांबळी जे आहेत त्यांचं जे एक ग्रंथ जो आहे तो ग्रंथसुद्धा आपण सर्व अनुयायांना आणि इतरांनासुद्धा उपलब्ध करून देणार आहोत. मॅडम, मघाशी तुम्ही जे शिक्षणाबद्दल जे म्हणालात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते स्वतः करून त्या आपल्या कर्तृत्वाचा आदर्श इतरांना घालून देणारे असं ते व्यक्तिमत्व आहे. तात्कालीन जगातल्या सर्वोत्कृष्ट अशा ज्या विद्यापीठं होती की ज्याच्यामध्ये अमेरिकेचं कोलंबिया युनिव्हर्सिटी येतं, आणखीन लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स हे इंग्लंडमधलं विद्यापीठ येतं. या दोन्ही विद्यापीठांच्या सर्वोच्च पदव्या त्यांनी त्यावेळी प्राप्त करून आपल्या विद्वत्तेचा किंवा शिक्षण किती घ्यावं, कसं घ्यावं याचा एक आदर्श त्यांनी सगळ्यांसाठीच मांडून दिला होता. त्याच्याच अनुषंगानं त्यांनी 1945 साली पीपल्स एज्युकेशन सोसायटीची सुद्धा स्थापना केली होती. यावर्षी आपल्या महाराष्ट्र शासनानं 500 कोटी रुपये पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या UC for maintenance आणखीन याच्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणखी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचा जो काही संदेश दिला तो संदेश तळागाळापर्यंत पोहोचावा याच्या अनुषंगानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेच्या माध्यमातून आपले जे समतादूत आहेत त्यांच्या माध्यमातून आपण हा संदेश पोहोचवत असतो. तसेच राईट टू एज्युकेशनच्या माध्यमातून शासनानं तळागाळातील लोकांच्यासाठी ज्या शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्यासुद्धा आपण विविध मुलांच्याकडून फॉर्म भरून त्यांना त्या RTEच्या माध्यमातून, राईट टू एज्युकेशनच्या माध्यमातून त्या त्या भागातील उत्कृष्ट शाळांच्यामध्ये कशाप्रकारे प्रवेश मिळतील याची आपण सगळेजण काळजी घेत असतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं की समाजातल्या प्रत्येक घटकाला शिक्षण मिळालं पाहिजे, अगदी प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत. तर मागासवर्गीय घटकांसाठीचं जे शिक्षण आहे किंवा एकूणच त्यांच्यासाठी जे उपक्रम बार्टी नेहमीच करत असतं, नेमके ते काय उपक्रम असतात आणि पुढे देखील अनेक उपक्रम नवीन नवीन येणार असतील तर त्याच्याबद्दलही आम्हाला माहिती करून घ्यायला आवडेल.
मॅडम, आत्ताच तुम्ही उच्च शिक्षणाच्या संदर्भात जो काही उल्लेख केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1912 साली ते कोलंबियाला इथं उच्च शिक्षणासाठी गेले होते. तर तेव्हापासून महाराष्ट्र शासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च फेलोशिपची सुरुवात केली होती.
बरं.
आणि आत्ता या घडीला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट बार्टीच्या माध्यमातून आपण 2154 लोकांना BNRF Babasaheb Ambedkar research national fellowship आपण देत असतो. आणि त्याच्या माध्यमातून आपण PhDले जी मुलं अभ्यास करत आहेत त्यांना ती फेलोशिप UGCच्या गाईडलाईनच्या नुसार आपण देत आहोत. आणि त्याच्या अनुषंगानं आपली बरीच मुलं उच्च शिक्षण घेत आहेत, आणखीन विविध प्रकारचं संशोधन करत आहेत. म्हणजे आता आपल्याकडं 37 मुलं नॅनो टेक्नॉलॉजी हे जे आधुनिक तंत्रज्ञान आहे त्याच्यावर संशोधन करणारी 37 मुलं करत आहेत. तसेच फार्मास्युटिकल असेल किंवा इंजिनिअरिंग असेल त्या माध्यमातून सुद्धा विविध मुलं आपली संशोधन करत आहेत.
सर, शिक्षण हा एक महत्त्वाचा भाग आहेच, त्याचबरोबर माणसाच्या मनामध्ये किंवा माणसाच्या विचारांमध्ये परिवर्तन घडवणं हा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक मुख्य हेतू होता आणि त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मॅडम, मगाचाच अजून जो शिक्षणाचा जो विषय होता त्याच्या अनुषंगानं आपण विविध प्रशिक्षणंसुद्धा देत असतो आपल्या मुलांना. गेल्या वर्षी आपण 12 मुलं आपली UPSC म्हणजे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये फायनल सिलेक्ट झाले होते.
अच्छा.
तसेच MPSCसाठी सुद्धा आपण वेगळ्या प्रकारची मुलांना प्रशिक्षण देत असतो. 74 मुलं आपली MPSCमध्ये विविध परीक्षांच्यामधून त्यांची निवड झाली होती.
वा.
तसंच बँकिंग, पोलीस आणि मिलिटरी याच्यामध्ये सुद्धा आपण विविध मुलांना प्रशिक्षण देत असतो. आणखीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे विचार आहेत ते सर्वसामान्यांच्यापर्यंत पोचावे याच्या अनुषंगानं आपण आपला जो प्रचार आणि प्रसिद्धी विभाग आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेचा, त्याच्या माध्यमातून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर महापुरुषांचे विविध ग्रंथ आहेत ते सवलतीच्या दरामध्ये आपण उपलब्ध करून देत असतो. तसेच काही महत्त्वाचे जे ग्रंथ असतील ते ग्रंथ आपण स्वतःसुद्धा प्रकाशित करत असतो. गेल्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जी डॉक्टर ऑफ सायन्स उपाधी मिळाली होती लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथून, त्याला 100 वर्ष झाली होती. तर त्याच्या अनुषंगानं आपण लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथंसुद्धा एका कॉन्फरन्सचं आयोजन केलं होतं आणि the problem of the rupee its origin and solutions हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो प्रबंध होता डॉक्टर ऑफ सायन्स पदवी मिळवण्यासाठी, तो आपण सर्वसामान्य माणसांना सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिला होता. तसेच यावर्षी 24-25 एप्रिल 2025 रोजी आपण ग्रेज इन की जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बॅरिस्टरची पदवी प्राप्त करून घेतली होती, तिथंसुद्धा आपण आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलं होतं. आणखीन त्या परिषदेला आपले मान्य मंत्री महोदय श्री संजय शिरसाट साहेब, मंत्री सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, ते स्वतः उपस्थित होते. तसेच डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब, माननीय प्रधान सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, ते सुद्धा स्वतः उपस्थित होते. तसेच आपले केंद्रीय मंत्री डॉक्टर एल मुरुगन सर, केंद्रीय मंत्री parliamentary affairs government of India, ते सुद्धा स्वतः उपस्थित होते. आणखीन मला सांगायला खूप अभिमान आणि आनंद वाटतो की ग्रेज इन की ज्याची 1370 साली स्थापना झाली होती आणि तेव्हापासून ती म्हणजे बॅरिस्टरीचं किंवा वकिलीचं शिक्षण देणारी अशी जगातील सगळ्यात पहिली अशी संस्था आहे. आणि तिथं त्यांनी एक आंबेडकर रूम अशी निर्माण करून ठेवली आहे की जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं त्या काळातलं जे काही ॲडमिशन असेल, त्या काळातला जो काही पत्रव्यवहार असेल तो सगळा त्यांनी उपलब्ध करून ठेवलेला आहे.
अच्छा.
आणखीन तो जो त्यांचा मेन हॉल आहे की जिथं त्यांच्या मुख्य सभा होतात, त्या हॉलमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक असं खूप मोठं असं पोर्ट्रेट त्यांनी तिथं लावून ठेवलं आहे. आणखीन संपूर्ण देशातून तिथं पोर्ट्रेट असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेवच आहेत. ही संपूर्ण देशासाठी किंवा आपल्या सगळ्यांच्यासाठीच एक अभिमानाची अशी घटना आहे. आणि त्याच्या अनुषंगानं सुद्धा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भातले जे लीगल आस्पेक्ट्स आहेत त्याच्या अनुषंगानं आपण विविध कार्यक्रम ठेवले होते. 9 सप्टेंबर रोजी मुंबई युनिव्हर्सिटी आणि BARTI doctor Babasaheb Ambedkar research and training institute यांच्या संयुक्त विद्यमाने कॉन्व्होकेशन हॉल मुंबई युनिव्हर्सिटी इथं आपला एक कार्यक्रम झाला होता की ज्याला माननीय राज्यपाल महोदय उपस्थित होते, माननीय Chief Justice of Bombay High Court उपस्थित होते आणि AG of Maharashtra ते सुद्धा उपस्थित होते आणि Bar Council of Goa Maharashtra त्याचे उपाध्यक्ष उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 5 जुलै 1923 रोजी जी वकिलीची सनद दिली होती त्याच्या अनुषंगानं तो कार्यक्रम झाला होता. आणखीन Doctor Babasaheb Ambedkar as a jurist अशा प्रकारे कार्यक्रमाचं त्या नाव होतं. आणखीन संपूर्ण राज्यभर आपण त्या अनुषंगानं जागरण, जागृती किंवा विचार प्रसाराचं काम केलं होतं.
नक्कीच सर, जेव्हा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलतो तेव्हा आता तुम्ही त्यांच्या वकिलीबद्दल सांगितलं किंवा न्यायव्यवस्थेत त्यांनी जे काही केले त्याच्याबद्दल सांगितलं, तसंच अर्थशास्त्राचे देखील ते खूप मोठे अभ्यासक होते आणि त्यामध्येही त्यांचा खूप मोठा हातखंडा होता. त्याच्यानुसार त्यांनी भारतवासियांना अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. तर ह्या एकूणच आपण जर त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे बघितलं तर ही विचारमूल्य एकीकडे आणि कार्यप्रणाली, तर ह्या दोन्हीबद्दल तुम्ही काय सांगाल विशेषत्वाने?
मॅडम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी सगळी पदव्या आहेत, डॉक्टर ऑफ सायन्स ही मिळालेली लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथील पदवी असेल किंवा PhD ही कोलंबिया युनिव्हर्सिटीमधून घेतलेली पदवी असेल, या सर्व पदव्या त्यांच्या अर्थशास्त्रातील पदव्या आहेत. त्यामुळं जर का कुणी असं म्हटलं की मूलतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे इकॉनॉमिस्ट होते तर ते तसं बरोबर आहे असं मला वाटतं. पण जेव्हा त्यांना इथल्या सामाजिक परिस्थितीचा जेव्हा अनुभव आला तेव्हा त्यांनी समाजकार्यातसुद्धा आपला वाटा उचलला आणि आपल्या येथील समाजाला नेतृत्व दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या the problem of the rupee या ग्रंथामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचं ब्रिटिशांनी कशाप्रकारे शोषण केलं आहे हे खूप प्रखर शब्दात मांडलं होतं. त्यामुळे त्यांचा जो प्रबंध आहे तो लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथील त्यांच्या गाईडनीसुद्धा सुरुवातीला नाकारला होता. त्यांनी त्यांना रिक्वेस्ट केली होती की ह्या प्रबंधामध्ये तुम्ही सुधारणा करा, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठामपणे म्हणाले की माझी जी काही प्रबंधामध्ये मी लिहिलेलं आहे ते फॅक्ट्सच्या आधारावर लिहिलेलं आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये काही बदल करणार नाही. जेव्हा हे असं त्यांनी लिहिलं तेव्हा दुसऱ्यांदा तो प्रबंध जेव्हा विचारासाठी गेला होता तेव्हा त्यांचे जे गाईड आहेत त्या गाईडनी सरळ आपल्या रिमार्कमध्ये लिहिलेलं आहे की I don't agree with his opinions but it is based on the facts, so that तो त्यांनी त्यांचा प्रबंध मान्य करण्यात आला होता.
सर, आज आपण बघतो की मुलांमध्ये एक लीडरशिप क्वालिटीज हा एक विषय असतो, नेतृत्व गुण कसे विकसित करायचे किंवा एकूणच व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं, अशी अनेक मुलांसमोर आव्हानं असतात ज्याच्याकडे मुलांचा बघण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन असतो, मुलांना हे सगळं शिकायचं असतं. तर बार्टीच्या माध्यमातून हे सगळं म्हणजे व्यवस्थापन, नेतृत्व गुण हे कशा पद्धतीने विकसित केले जातात?
मॅडम, आता सध्या आपण बार्टीच्या माध्यमातून मुख्य भर जो देतो आहोत तो मुलांनी स्वतःच्या पायावर उभा राहावं याच्या अनुषंगाने आपण भर देतो आहोत. स्किल डेव्हलपमेंटचे विविध उपक्रम आपल्याकडे चालू आहेत. आता या क्षणी 5000 मुलं आपली वेगवेगळ्या कौशल्य विकासाचं प्रशिक्षण घेत आहेत. आणखीन त्याच्यामध्ये आपण IGTR असेल, इंडो जर्मन टूल रूम असेल किंवा CDAC आहे, Centre for Development of Advance Computing आहे की ज्याच्या माध्यमातून भारतीय शासनानं म्हणजे परम हा महासंगणक विकसित केला. तसेच MCED, Maharashtra Council for Entrepreneurship डेव्हलपमेंटच्या माध्यमातून सुद्धा आपण स्किल डेव्हलपमेंटचे उपक्रम घेतो आहोत. याच्याबरोबरच आपण टाटा स्ट्राईव्ह, म्हणजे टाटा ग्रुपची ही स्किल डेव्हलपमेंटची अशी एक वेगळी त्यांनी संघटना उभारलेली आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण आपल्या मुलांना प्रशिक्षणाचं वेगवेगळं स्किल डेव्हलपमेंटचे उपक्रम देतो आहोत. Science and Technology Park STP जे आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सायन्स विभागाच्या माध्यमातून त्याचं प्रशिक्षण होत असतं, तिथून सुद्धा करतो आहोत. याच्याबरोबरच आपण मॅडम CSR जे आहे, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या माध्यमातून विविध संस्था ज्या प्रशिक्षण देत आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण स्किल डेव्हलपमेंटचे विविध उपक्रम देतो आहोत. या CSRच्या माध्यमातून जेव्हा स्किल डेव्हलपमेंटचं प्रशिक्षण दिलं जातं त्याच वेळेला बार्टीच्या माध्यमातून आपण त्या मुलांना स्टायपंडसुद्धा देत असतो. पर मंथ 6000 रुपीज आपण स्टायपंड देत असतो की जेणेकरून त्या मुलाला आपलं जे इतर अर्निंगचा सोर्स जो आहे तो त्याला नाकारला जाऊ नये आणि याच्या माध्यमातून मुलांनी स्वयंरोजगाराच्या मार्गानं जावं किंवा विविध रोजगाराच्या ऑपॉर्च्युनिटी उपलब्ध कराव्यात किंवा you see they can start their own industry also, त्याच्यासाठी त्यांना लोन किंवा कर्ज उपलब्धतेच्या अनुषंगानं सुद्धा आपण प्रयत्न करत असतो. आणि एक वेळ व्यक्ती पायावर उभा राहिला तर त्याच्यानंतर तो निश्चितपणे आपल्या समाजासाठी किंवा राज्यासाठी खूप चांगल्या प्रकारचं काम करेल याची आपण काळजी घेत असतो. आणि या सर्व करतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी मूल्य जपली किंवा संविधानानं जी मूल्य जपली त्या मूल्यांची सुद्धा एका प्रकारे आपण प्रचार आणि प्रसिद्धी करत असतो की जेणेकरून समाजासाठी उपयोगी पडणारं असं नेतृत्व त्या मुलामधून किंवा त्या कार्यकर्त्यामधून उभा राहावं याची आपण काळजी घेत असतो.
तर बार्टीमध्ये यापुढे कुठल्या नवकल्पना राबवण्यात येणार आहेत त्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
मॅडम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक वैश्विक व्यक्तिमत्व होतं, वैश्विक नेतृत्व होतं. आणखीन तात्कालीन जगातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठांच्या त्यांच्याकडे सर्वोत्कृष्ट सर्वोच्च अशा पदव्या होत्या आणि त्याच अनुषंगानं संपूर्ण विश्वामध्ये, संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा, त्यांच्या विचारांचा अभ्यास करणारा असा मोठा वर्ग आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या माध्यमातून अशा प्रकारच्या ज्या संस्था देशभर पसरलेल्या आहेत त्या संस्थांना एकत्र करून आपण संयुक्त विद्यमाने असे विविध संशोधनाचे प्रकल्प करत आहोत आणि एकत्र येऊन बाबासाहेबांचा विचार तळागाळामध्ये कशाप्रकारे पोहोचेल याच्या अनुषंगाने आपण प्रयत्न करत आहोत. आंबेडकर विचारपीठ राजस्थान शासनाचं बार्टीच्या सारखंच त्यांच्या तिथलं ती संस्था आहे, त्यांच्याबरोबर सुद्धा आपला MOU होत आहे किंवा झाला आहे. त्यांचेसुद्धा संचालक सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग राजस्थान गव्हर्नमेंट ते सुद्धा येऊन बार्टीला व्हिजिट देऊन गेलेले आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण देशभर बाबासाहेबांच्या विचारावर कार्य करणारे शासनाच्या ज्या विविध संस्था आहेत त्याच्यामध्ये आंबेडकर फाउंडेशन न्यू दिल्ली हे सुद्धा येतं, आंबेडकर रिसर्च इन्स्टिट्यूट बेंगलोर हे सुद्धा येतात. तर अशा विविध संस्थांनी एकत्र येऊन आपण संशोधनाचे विविध प्रोजेक्ट करत आहोत आणि बाबासाहेबांचे विचार सर्वसामान्यांच्यापर्यंत कसे पोचावेत याचा आपण प्रयत्न करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं विश्वप्रसिद्ध अशा प्रकारचं जे इंदू मिल इथं जे राष्ट्रीय स्मारक बनतं आहे त्याच्यामध्ये सुद्धा सदस्य म्हणून बार्टी महासंचालकांना घेण्यात आलेलं आहे. आणखीन बाबासाहेबांचा विचार संपूर्ण देशभर विश्वभर पोहोचवण्याच्या अनुषंगानं ती सुद्धा एक महत्त्वपूर्ण घटना आहे असं मला वाटतं.
नक्कीच सर, त्यांचं व्यक्तिमत्वच मुळात व्यापक आहे आणि त्यांचे विचारही तसेच आहेत. स्त्रियांसाठी त्यांनी खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे. तर एकूणच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूल्य, यांचे विचार हे शाश्वत राहावेत यासाठी तुम्ही काय सांगाल?
SNDT university जी महिला युनिव्हर्सिटी आहे त्यांच्याबरोबर बार्टी मिळून आपण एक संशोधन प्रकल्प हाती घेतलेला आहे. आणखी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे त्यांनी महिला परिषदासुद्धा घेतल्या होत्या की ज्या तशा फार त्यांच्यावर प्रकाश टाकण्यात आलेला नाही, पण त्या सर्व महिला परिषदांचा अभ्यास करून संशोधन करून महिलांना त्यांनी कसं पुढं आणलं याच्या अनुषंगाने आपण संशोधन करून प्रकल्प हाती घेतलेला आहे. तसेच संविधानामध्ये सुद्धा त्यांनी महिलांच्यासाठी equal work for equal pay अशा प्रकारचे किंवा मॅटर्निटी लीव्हचे जे काही उपक्रम म्हणजे कायदे अंमलात आणले आहेत त्या सर्व गोष्टीवर संशोधन करून आपण ते सुद्धा सर्व समाजासमोर आणण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर सावलीसारख्या आपण ज्यांना म्हणू त्या माता रमाई ज्या त्यांच्याबरोबर होत्या त्यांच्यावरचा सुद्धा आपण एक संशोधन प्रकल्प हाती घेतलेला आहे आणि 3 फेब्रुवारी रोजी माता रमाई यांच्या जयंतीच्या दिनी आपण तो संपूर्ण करणार आहोत आणि वणंद इथं कार्यक्रमामध्ये आपण तो सर्वांच्या समोर आणणार आहोत. तशाच प्रकारे मॅडम आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे प्राथमिक शिक्षण सातारा येथील शाळेमध्ये जे झालं होतं आपण तो शाळा प्रवेश दिन म्हणून साजरा करत असतो, तर त्याचासुद्धा आपण संशोधनाचा प्रकल्प हाती घेतलेला आहे. आणि 4 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे साताऱ्याच्या शाळेत होते तर तिथं त्यांची जडणघडण कशी झाली, त्यांचे गुरुजन कोण होते, त्यांचे सहपाठी कोण होते, त्या सर्वांच्यावर संशोधन करून आपण ते सुद्धा सर्वांच्या समोर आणत आहोत. आणखीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृतांच्या परिषदा घेतल्या होत्या, 13 परिषदा घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये त्यांनी विविध ठिकाणी स्वतः गेले होते. आणखीन त्यांची जी भाषणं आहेत त्या ह्याच्यामध्ये पार्टिसिपेशन कोणाकोणाचं झालं, कशाप्रकारे त्यांचं ऑर्गनायझेशन झालं, त्या सर्व याचासुद्धा संशोधन प्रकल्प प्रोजेक्ट आपला तयार आहे आणि तोसुद्धा काही दिवसातच आपण सर्वांच्या समोर मांडणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन, त्यांच्या जीवनाच्या संदर्भात जे विविध लोकं त्यांच्या संपर्कात आले किंबहुना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दलितेतर सहकारी हा सुद्धा एक मोठा प्रोजेक्ट आपण हाती घेतलेला आहे आणि डॉक्टर बागुल साहेब जे आहेत ते स्वतःसुद्धा त्याच्यामध्ये काम करत आहेत. माता रमाईच्या बद्दलचा प्रोजेक्ट जो आहे त्याच्यावर ज. V. Pawar साहेब जे इतिहास संशोधक आहेत, सामाजिक नेते आहेत, ते स्वतः काम करत आहेत. आणि अशा प्रकारे आपण विविध प्रोजेक्टच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विविध पैलू समाजासमोर आणण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
नक्कीच सर, खूप वेगवेगळ्या विषयांची तुम्ही आज माहिती करून दिलीत किंवा काय नवीन येतंय किंवा काय काय नवीन प्रकल्प आहेत याविषयी माहिती दिलेली आहे आपण. जाता जाता आमच्या सर्व दर्शकांसाठी तुम्ही काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वातून वैश्विक भारत कसा असेल किंवा भविष्यातील भारत कसा असेल हे आपल्याला प्रतीत होत असं मला वाटतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं व्यक्तिमत्व आपण जेवढा अभ्यास करू तेवढं कमीच आहे, किंबहुना अजून खूप मोठा अभ्यास करणं त्याच्यासाठी गरजेचं आहे. आणखीन तो त्या व्यक्तिमत्वाचा आदर्श घेऊन आपण वैश्विक स्तरावरील भारत कसा असेल याचं स्वतःचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी, समाज घडवण्यासाठी निश्चितपणे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा किंवा स्वातंत्र्य, समता, बंधुता किंवा प्रज्ञाशील करुणा या सर्व तत्वांचा अंमल करून आपण स्वतःचा विकास घडायला हवा, समाजाचा विकास करायला हवा, किंबहुना त्याच्यातूनच भविष्यातील भारत घडणार आहे असं मला वाटतं.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद आपण इथे आलात, खूप वेगळ्या नवीन प्रकल्पांची माहिती करून दिली, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पुढे नेण्याचं काम बार्टी कसं करतंय याचीही माहिती दिलीत. आपल्या इथे येण्याबद्दल आमच्या संपूर्ण टीमतर्फे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद मॅडम.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.